नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की रात्र झालेली असते. डॅडी, शत्रू आणि पिंट्या सगळेजण मिळून दारूची पार्टी करत असतात. तेव्हा डॅडी त्याला समजावून सांगत असतात की तुमचं काम झालेलं आहे, आता तुम्हाला जे आता वेळेला आम्ही सांगल तसंच करायचं, इथून निघून जायची वेळ तुमची आलेली आहे. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही सांगाल तेच मी करणार असं तो डॅडींच्या पाया पडून सांगत असतो. शत्रू त्याला उठून बसवतो आणि म्हणतो की आता तुझं काम झालं, इथून निघायचं बघ. तेव्हा डॅडी त्याला उद्याचा प्लॅन सांगतात. प्लॅन सांगितल्यानंतर सगळेजण त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपतात. सकाळ झाल्यानंतर सगळी तयारी झाली आहे की नाही हे बघायला सूर्य आणि तुळजा मंडपात येतात. एवढा छान मंडप सजवलेला असतो की सूर्याचे डोळे भरून येतात. त्या मंडपाला बघताच त्याला आठवतं की आज आपली बहीण परकी होणार आहे. तुळजा त्याला विचारत असते की सूर्या किती छान दिसतंय ना हे सगळं. सूर्या म्हणतो की हो, खरंच खूप छान दिसतंय, तेजूचं लग्न होतंय आणि माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आज होती. आता तेजू थोड्याच वेळात कोणाची तरी होऊन जाईल, तिच्या आयुष्यात नवीन कोणीतरी येईल आणि तिच्या गळ्यात दुसऱ्याच कोणाचं तरी मंगळसूत्र असेल, ती दुसऱ्या कोणाची तरी होऊन जाईल असं म्हणत म्हणत तो रडायला लागतो. तुळजा त्याला धीर देते. तुळजाला सुद्धा भरून आलेलं असतं. इकडे शत्रू डॅडी निघालेले असतात. समीर बाहेर येतो. हे बघितल्यानंतर डॅडी त्याला सांगतात की सगळं काम झालंच पाहिजे, वेळेवर काम झालंय, आता तुम्हाला निघायची वेळ आली एवढं लक्षात ठेवा, हीच ती वेळ आहे. तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमच्यासाठी गाडी तयार करून ठेवलेली असेल, त्यात तुम्ही बसून जायचं आहे. समीर म्हणतो की हो हो, तुम्ही म्हणाल ते तसंच होईल. त्याला खूप गिल्ट वाटत असतं की आपण या लोकांना फसवतोय, पण तो काहीच बोलत नाही, तो गपचूप बसतो. इकडे तिथे काजू पुढे येतात. त्यांनासुद्धा वाईट वाटत असतं की आज तेजू दिदी आपली दुसऱ्या कोणाची तरी होणार. तेव्हा ते सूर्याला धीर देत म्हणतात की अरे दादा, आम्ही आहे की, आम्ही काळजी घेतो त्याची, असं म्हणून तो सूर्या तुळजाला धीर देऊन पुढच्या कामाला लागतात. इथे शत्रू फोन करून सांगतो की जे गुरुजी आहेत त्यांना मंदिरात पोहोचूनच द्यायचं नाही, लग्न मुहूर्तापर्यंत त्यांना इथे येऊ द्यायचं नाही, काम झालं पाहिजे. हे मुलांनी ऐकल्यानंतर ते गाडी स्पीडमध्ये चालवतात. ज्या रस्त्याने गुरुजी येत असतात त्याच्याच गाडीवर ती गाडी घालतात. तिथे गुरुजी पडतात. गुरुजी पडल्यानंतर ते लग लग्नाला निघालेले असतात, पण ते दोन मुलं त्यांना जाऊ देत नाहीत की तुम्हाला खूप लागले, आम्ही तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो असं म्हणून जबरदस्तीने ते गाडीत घालून त्यांना नेतात. तेव्हा ते म्हणतात की अहो लग्न लग्न लावायचं मला, लग माणसं खोळंबली असतील. हे बघून ती माणसं म्हणतात की आम्ही सांगतो त्यांना फोन करून, तुम्ही काळजी करू नका असं म्हणून त्यांना जबरदस्तीने घेऊन जातात. सूर्या, तुळजा सगळेजण पिंट्याची वाट बघत बसलेले असतात. जशी गाडी येते तसे सगळेजण त्यांच्या स्वागतासाठी जातात. राजू ओवाळते. सगळं ओवाळून हे ती झाल्यानंतर सगळे त्यांना आतमध्ये घेतात. डॅडी, पिंट्या आणि शत्रू एका रूममध्ये जातात. तेव्हा डॅडी म्हणतात की ही ती याच्या प-, तोंडावर पैसे फेकून मारतात आणि म्हणतात की तुमची वेळ संपली आहे, हे तुझे पैसे. शत्रू म्हणतो की तुझी ओव्हर ॲक्टिंग आणि तू केलेला पैसा, खर्च केलेला पैसा सगळं वजा करून दिलेली रक्कम तुझ्या हातात आहे, इथून चालतं व्हायचं, कोणालाही दिसता कामा नये. पिंट्या म्हणतो की हो हो, तसंही मला माहीत झालंय, जास्त वेळेत उभं राहिल्याने माणसाची किंमत कमी होते, काम झालं की माणसाची किंमत आपोआपच कमी होते. शत्रू म्हणतो की काय बोललास तू? तो काहीच नाही म्हणतो, काम झालं पाहिजे. शत्रू म्हणतो की जरासुद्धा चूक झाली नाही पाहिजे, नाहीतर तुझं काही खरं नाही. पिंट्या हो म्हणतो. ते शत्रू आणि डॅडी बाहेर जातात. तो स्वतःशीच बोलत असतो की आजपर्यंत इतक्या माणसांना फसवलं, इतक्या माणसांना गुंडाळलं, पण इतकं वाईट मला कधीच वाटलं नाही. माझ्या आयुष्यात काय वाढवून ठेवलंय देवा, मी काय करू? ह्या पैशांपेक्षा आज मला जास्त माणसांची भीती वाटतीये. या माणसांनी खरंच खूप प्रेम केलंय मला, मी काय करू? त्याच्या मनात येतं की सूर्याला सांगावं सगळं, म्हणून तो बाहेर जातो. सूर्याला ओढत ओढत रूममध्ये आणतो. आल्यानंतर सूर्या म्हणतो की काय झालं पाहुणं, काय हवंय का तुम्हाला? तेव्हा पिंट्या म्हणतो की ऐका, माझ्याला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, शांतपणे बोला. तेवढ्यात शत्रू सूर्याला पिंट्या बोलताना बघतो आणि तो आतमध्ये येतो. हे बघितल्यानंतर शत्रू म्हणतो की अहो काय नाही दाजी, ह्याला लोड आलाय खूप. ह्याचं असं म्हणणं आहे की आपण साध्या पद्धतीनं लग्न केलं असतं तरी पैसे वाचले असते. एवढा सगळा खर्च बघून त्याला राहावंना झालंय. त्याला असं वाटतं की हे पैसे खरंच खूप वाया जातात आहे. तेव्हा सूर्या त्याला धीर देत म्हणतो की अहो असू द्या, गावाकडचं लग्न असंच असतं, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही आराम करा. सूर्या त्याला आराम करायला लावतो आणि जातो. शत्रूला कळतं की हा सगळं खरं सांगणार असतो, म्हणून तो त्याला ढकलून देतो. त्याच्या कपाळावर बंदूक ठेवतो आणि म्हणतो की का रे ए सूर्याला तू सगळं सांगणार होतास काय, तुझी एवढी हिंमत, तू असं करणार होता का? तेव्हा पिंट्या म्हणतो की नाही नाही अहो, तुम्ही गैरसमज करताय. शत्रू त्याच्या तोंडावर बंदूक ठेवून म्हणतो की हे बघ, इथून गपचूप चालतं व्हायचं, नाही तर माझ्यासारखा वाईट कोणी नाही तर तुला जिवंत दिसणार नाही. हे थोबाड इथून गेल्यानंतर परत कधीच या गावात दाखवायचं नाही, नाहीतर तुझी कशी वाट लावायची हे मला चांगलंच माहिती आहे. असं म्हटल्यानंतर त्याला धमकावून तो तिथून निघून जातो. इकडे तुळजा तेजूला तयार करत असते. सगळी तयार झाल्यानंतर तुळजा म्हणते की खूप छान दिसतेस तू, तुला काळजी वाटते ना, खूप धगधग होत असेल, पोटात गोळा असेल. तेव्हा तेजू म्हणते की हो. तुळजा तिला खूप समजून सांगते. तेव्हा तेजू म्हणते की एक सांगू का वहिनी तुला? तुळजा म्हणते की बोल ना. तेव्हा ती म्हणते की हे बघ, आजपर्यंत माझ्या आयुष्यात फक्त आईचीच कमी होती, पण जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आली ना, माझ्या आयुष्यात कशाचीच कमी राहिलेली नाही, आईसारखी माया दिलीस तू. तुळजा म्हणते हो मग का नाही देणार मी, असं म्हणून त्या दोघी आपल्या लास्टचे क्षण अनुभवत असतात. इकडे पिंट्या बॅग घेऊन बाहेर निघालेला असतो. बाहेर निघालताना तो गपचूप आपल्या मंडपाबाहेर उभा राहतो आणि म्हणतो की या माणसांना आजपासून मी फसवले, खूप इच्छा आहे सांगायची, पण आता सांगितलं तर काय उपयोग, दादाच मला मारून टाकतील, त्यापेक्षा इथून गेलेलं बरं.
तो निघालेलाच असतो की सूर्या बाहेरून आत येतो आणि म्हणतो की अहो पाहुणं कुठं निघालात तुम्ही? हे बघितल्यावर तो म्हणतो की अहो काही नाही, त्याच्याकडे काय बहाणाच सापडत नाही. म्हणून तो म्हणतो की अहो लग्नाच्या गडबडीत तोंडाकडे लक्ष द्यायचंच विसरलं, फोटो कशी येतील म्हणून म्हटलं सलूनमध्ये जाऊन फेशियल करून यावं. त्याचं हे असं अचानक वागणं मुहूर्ताच्या वेळी बघून सूर्या घाबरतो. तो त्याला प्रश्न विचारतो की पाहुणं आता फेशियल करायची काय गरज आहे आणि आता काय फोटो काय लग्नाचं लग्न काय फोटोसाठी करतात का? तेव्हा पिंट्या म्हणतो की नाही हो, आयुष्यभराची आठवण राहील म्हणून म्हटलं जरासं चेहरा नीट करून या. सूर्या म्हणतो की खरं खरं सांगा पाहुणं, तुम्ही इथून पळून बिळून जात नाही ना, आम्हाला धोका तर देत नाही आहे ना? सूर्याची ही शंका ऐकून पिंट्याला शॉक बसतो. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. आता पुढच्या भागात काय होणार आहे हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. सूर्याला पिंट्या जाता जाता सगळं सत्य सांगून जातोय की नाही हे तर त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.